मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कंटेनरची अज्ञात वाहनाला धडक, चालक गंभीर जखमी.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरूच असून एका कंटेनरने समोरील वाहनाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात केबिनमध्ये चालक अडकून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरूच असून पहाटे 3 वाजता मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कंटेनर मुंबईहून माल घेऊन पुण्याकडे जात असताना सावरोली गावाजवळ आला असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात कंटेनरच्या केबिनमध्ये चालक अडकून त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली, तर कंटेनरच्या केबिनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.